नमस्कार, मी शीतल बलभीम गायकवाड, गंगापूर गावची लोकनियुक्त सरपंच. 2022ला माझी सार्वत्रिक निवडणूक मध्ये निवड झाली आणि लोकांनी माझ्यावर विश्वास टाकून मला आणि माझ्या पूर्ण पॅनलला बहुमताच्या आधारे निवडून दिलेलं होतं आणि मला गावामध्ये स्वच्छ, पारदर्शक आणि गावाच्या हितासाठी जे काम करायचे होते, त्यामुळे मी पण सरसावून ग्रामपंचायतमध्ये दररोज जाणं येणं, काम करणं हे करत होते. पण काही दिवसानंतर हे जे माझ्यासोबत सदस्य निवडून आलेले होते, त्यांची हळूहळू त्यांनी माझ्यावर मानसिक त्रास देणे, दबाव तंत्राचा वापर करणे, मॅडम सही हे प्रमाणपत्रावर दिलीच पाहिजे, जे प्रमाणपत्र मला द्यायचे पण नव्हते, तो मग अधिकार मला ग्रामपंचायतला ठेवला नव्हता, ते पण प्रमाणपत्र मला हे माझ्यासोबतचे जे सदस्य होते त्यांनी मला द्यायला सांगायचे. पण माझ्या अधिकारात बसत नसल्यामुळे मी त्यांना नकार देत होते. पण नाही मॅडम, गावाच्या हितासाठी ते केलंच पाहिजे, तुम्हाला गावाने निवडून दिलेलं आहे, तुम्ही गावाचे काम का करत नाही? मी त्यांना सांगत होते, गावाच्या हितासाठी मी काम करेन, पण जे माझ्या नियमात बसतंय तेच करेन आणि जे मला अधिकार आहे तेच करत जाईन. पण नाही, ह्यांचं म्हणजे दबाव तंत्राचा वापर करणे, मानसिक त्रास, घालून पाडून बोलण्याची ह्यांची भाषा, हे सर्व असं सुरळीत 1.5 वर्ष चालत गेलं. कामाचे ठराव त्यांच्याच मनाने घ्यायचे, मासिक बैठका तेच ठरवायचे, नंतर तेच रद्द करायचे आणि मनमानी कारभार त्यांचाच होता. पण त्यांनी अविश्वासाच्या ह्याच्यामध्ये विषय टाकला की सरपंच पदावर असतानाही हे मनमानी कारभार करतात. पण स्वतः मी वैयक्तिक मनमानी कारभार कधी केला पण नाही. ग्रामपंचायतला येणं, नंतर तुमचे मिस्टर हितच येतात, तुमचे घरचे हितच येऊन बसतात. कंपल्सरी माझे मिस्टर कधी ग्रामपंचायतला आले पण नाहीत आणि त्यांनी कारभारामध्ये कधी हस्तक्षेप केला पण नाही. मी स्वतः एक सुशिक्षित महिला आणि दलित आहे, त्याच्यामुळे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेत त्याचा मी इथे वापर करत मी माझा माझा पदभार सुरळीतपणे चालवण्याचा प्रयत्न करत होते. पण ह्यांनी वारंवार मला त्रास देत गेले आणि त्या त्रासाला कंटाळून मी नंतर ह्यांच्यावर 39(1) ची बी जिल्हाधिकारी साहेबांना मी तक्रार केली होती, पण त्याचा काय त्यांनी आतापर्यंत निकाल दिला नाही. त्याला म्हणजे ह्यांची मानसिक त्रास अशी झाली की ह्यांनीच आपल्याला अपात्र करते, मग आपण का ह्यांना अपात्र करू नये म्हणून 11 सदस्यांना ह्यांनी कन्व्हिन्स करून ह्यांनी माझ्यावर अपात्रतेचा गुन्हा म्हणजे प्रस्ताव दाखल केला. तो प्रस्ताव दाखल केल्याच्या नंतर मला दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या दिवशी मला तलाठी साहेबांनी नोटीस दिली की मॅडम, तुमच्या विरुद्ध अपात्रतेचा प्रस्ताव दाखल केलेला आहे आणि 24 तारखेला तुमची कलेक्टर साहेबांनी मीटिंग बोलवलेली आहे आणि तुम्हाला ही नोटीस आलेली आहे. त्या आधारे मी ती नोटीस घेऊन उच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी गेल्यानंतर मला ही दाद आणि हा न्याय दिलेला आहे, त्यांनी न्याय दिलेला आहे. आणि ऑलरेडी अपात्र लोक असताना त्या अपात्र लोकाला ह्या पॅनल प्रमुखांनी हाताला धरून अविश्वासाचा प्रस्ताव दाखल केलेला आहे. मग कायद्यातच ते बसत नसल्यामुळे न्यायालयानं पण माझ्या सारखा निकाल जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे मला न्याय मिळालेला आहे आणि सत्याची बाजू कुठंतरी खरी असते, त्याच्यामुळे सत्याचाच न्याय होतो आणि कायदाच कायदा टिकतो.
जे गंगापूर ग्रामपंचायत, तालुका जिल्हा लातूर येथील सरपंच शीतल गायकवाड यांच्या विरोधात जो अविश्वास ठरावाची नोटीस आणि अविश्वास ठरावाची बैठक आज रोजी म्हणजे 24/2/2025 रोजी तहसीलदार लातूर यांनी आयोजित केली होती. त्या बैठकीला माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबाद ह्या ठिकाणी आम्ही आव्हान दिलं होतं. याचिकेमधील मुद्दे असे होते की ऑलरेडी जे 11 लोक, ज्या 11 सदस्यांनी अविश्वास ठरावाची नोटीस पाठवलेली, त्या 11 लोकांपैकी 5 सदस्य हे जात वैधता प्रमाणपत्र मुदतीत दाखल न केल्यामुळे अपात्र ठरलेले आहेत आणि त्याबद्दलची कारवाई, सुनावणी ही माननीय तहसीलदार आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात सुरू आहे. असं असताना जे कायद्याने अपात्र ठरलेत असे लोक, असे सदस्य ज्यांना सरपंचाविरुद्ध अविश्वास ठरावाची नोटीस किंवा अविश्वास ठरावाची बैठक आयोजित करण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे, कायदेशीर अधिकार नाही आहे. तसेच सरपंच हे मागासवर्गीय असल्याकारणाने त्यांना कामकाज करून दिलं जात नाही, त्यांच्या कामात हस्तक्षेप केला जातो. त्याबद्दलच्या तक्रारी सरपंचांनी जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त असतील किंवा CO असतील यांच्याकडे केलेल्या आहेत, परंतु त्याच्यावरतीही काही कारवाई केलेली नाही आहे. आणि म्हणून अशा ह्या काही मुद्द्यावरती आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये अशा पद्धतीची याचिका दाखल करून अविश्वास ठरावाला स्थगिती द्यावी, तो अविश्वास ठरावाची बैठक रद्द करावी अशी विनंती माननीय न्यायालयाला केली असता माननीय न्यायालयाने आज रोजी सुनावणी होऊन तो आदेश, जी बैठक आहे त्या बैठकीस स्थगिती दिलेली, 2 आठवड्यासाठी स्थगिती दिलेली आहे व प्रतिवादींना नोटिसा काढून 2 आठवड्याने म्हणजेच 10 मार्च 2025ला सुनावणी ठेवलेली आणि <clears throat> प्रतिवादींना नोटिसा बजावलेल्या आहेत आणि पुढील सुनावणी आता 10 मार्च रोजी होणार.
कारवाई नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ही महिला एकाकी पडली होती. आम्ही तर त्या महिलेची विरोधी पक्ष आहोत, विरोधातले आहोत आम्ही तर. पण आम्ही ठरवलं, त्या महिलेने आम्हाला सांगितलं की आम्हाला चांगल्या कामात मदत करा. आम्ही चांगल्या कामात मदत करण्याचा नेहमीच प्रयत्न या ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेला आहे. पण हा जो अविश्वास ठराव आहे हे दाखवणं वेगळं आहे. ही सर्व भ्रष्टाचारी लोकांची टोळी एकत्र येऊन ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य राहिलेले, माजी सरपंच, सभापतीचे मिस्टर, माजी उपसरपंच, माजी ही असे सर्व लोक एकत्र आले. त्यांना पैसे खाण्यासाठी वाव सुटत नाही म्हणून एका दलित महिलेवर अन्याय करून अविश्वास ठराव आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि याला कुठंतरी उच्च न्यायालयाने दखल घेतली आहे, जिल्हा प्रशासनाने नाही दखल घेतली, उच्च न्यायालयाने कुठंतरी दखल घेतली म्हणून आज कुठंतरी थोडाफार न्याय मिळाला आहे. पण हा न्याय अल्पसा आहे. जोपर्यंत हे भ्रष्टाचारी जेलमध्ये जात नाहीत, जोपर्यंत एखाद्या दलित महिलेला पुडी करून भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांना प्रशासनाने असेल, कायद्याने असेल किंवा उच्च न्यायालयाने असेल, ह्याला मोकळं सोडता कामा नये. कारण असे जर हे गावगुंड पोचले गेले प्रत्येक गावामध्ये, चोरं जर असे एकत्र येऊ लागले प्रत्येक गावामध्ये, तर दलित महिलांना काम करता येणार नाही, पुढल्या ओपन महिलांना काम करता येणार नाही. हे सुद्धा प्रशासनाने लक्षात घेण्याची गरज आहे.
2022मध्ये नवीन बॉडीचे निर्माण त्या ठिकाणी झालं. जवळपास यामध्ये 13 सदस्य आणि एक सरपंच थेट निवड त्या ठिकाणी झाली आणि ही निवड झाल्यानंतर जवळपास एक दीड वर्षानंतर जो काही कारभार आहे सरपंचांचा तो अविश्वसनीय झाला. जे काही आम्ही ठराव घेत होतो त्याची अंमलबजावणी ते करत नव्हते. जे काही कामं झालेत त्याची जी बिलं द्यायला पाहिजे ती बिलं वेळेला अदा केली जात नव्हती आणि कुठल्याही सदस्यांना विश्वासात न घेता ते मनमानी आपला कारभार करत होते. त्यानंतर आम्ही जवळपास एक दीड वर्षानंतर ही त्यांना सुधारण्याची अनेक वेळा संधी दिली, अनेक वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आणि तो झाल्यानंतरसुद्धा त्यांच्यामध्ये फारशी सुधारणा आम्हाला त्या ठिकाणी दिसून आली नाही. जवळपास 18/2/2025 रोजी आम्ही तहसीलदार साहेबांच्या कार्यालयामध्ये जवळपास 10 सदस्य आणि 11 लोकांचं एक पत्र घेऊन त्या ठिकाणी अविश्वास ठरावाची प्रत तहसीलदार साहेबांना दिली. त्या पत्रावरती 11 सदस्यांच्या सह्या त्या ठिकाणी होत्या आणि 3/4 बहुमत त्या ठिकाणी अविश्वास ठराव पारित होण्यासाठी लागत होता. त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी तो अविश्वास ठराव तहसीलदार साहेबांकडे दिला आणि त्यांनी लागलीच आमचं त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन केलं. आमचे आधार कार्ड प्रत्येकाचे पाहिले आणि त्यांनी आमच्या समक्ष सह्यासुद्धा व्हेरीफाय केल्या. त्यानंतर 18 तारखेलाच त्यांनी आम्हाला सगळ्यांना पत्र काढलं आणि 24 तारीख ही त्या अविश्वास ठरावाची तारीख आम्हाला दुपारी 2 वाजता देण्यात आली. त्या पद्धतीनं जवळपास आम्ही सर्व 11 सदस्य आणि समोरचेही 3 सदस्य त्या ठिकाणी उपस्थित होतो, परंतु तहसीलदार साहेब त्या ठिकाणी आले नाहीत आणि आम्ही विचारणा केली असता दुपारी 2ची ही बैठक होती. त्या ठिकाणी तलाठी साहेब आले आणि त्यांनी सांगितले की ही बैठक जो हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे ही रद्द करण्यात आलेली आहे.
आणि त्यांना आम्ही विचारणा केली की बाबा ही आम्हाला जी नोटीस दिली आहे ती तहसीलदार साहेबांनी दिली आहे, तर तहसीलदार साहेबांनीच आदेश आम्हाला पारित करायला पाहिजे की बैठक रद्द करण्यात आली आहे. परंतु त्यांनी अनेक वेळा त्यांना वारंवार फोन केला, परंतु ते काही उत्तर देत नव्हते आणि त्याचं नेमकं कारणही ते सांगत नव्हते. अचानकपणे आम्हाला सांगण्यात आलं की तुमचे 5 सदस्य त्या ठिकाणी हायकोर्टातून रद्द करण्यात आलेत आणि त्यामुळे ही बैठक रद्द करण्यात आलेली आहे. अशा अचानकपणे झाल्यामुळं आम्ही अचंबित झालो आणि आम्ही त्यांना विचारणा करण्याचा प्रयत्न केला तलाठीमार्फत, परंतु त्यांनी फारसं समाधानकारक त्या ठिकाणी उत्तर दिलेलं नाही. खरं तर ही अचानकपणे झालेली घटना आहे आणि त्यात आम्हाला कोण अपात्र आहे हेही नावं माहिती नव्हती. आम्ही नावं माहिती करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं केला, परंतु त्यांच्याकडनंही त्या समाधानकारक उत्तर त्या ठिकाणी आलेलं नाही. आणि खरं तर हा अचानकपणे झालेला आघात आहे असं आम्ही समजतो. खरं तर एक मेजॉरिटीचं या ठिकाणी 11 सदस्य उपस्थित असतानासुद्धा तहसीलदार त्या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाहीत. खरं तर त्यांचं काम होतं की त्यांनी यायला पाहिजे होतं, प्रोसिडिंगवर आमच्या सह्या घ्यायला पाहिजे होत्या, जे काही आदेश आहे कोर्टाचा तो आदेश आम्हाला दाखवायला पाहिजे होता आणि त्यांच्या सहीनिशी आम्हाला पुढची कारवाई करण्यासाठी त्यांनी आम्हाला मुभा द्यायला पाहिजे होती. पण असं काहीही न करता त्यांनी तलाट्यामार्फतच आम्हाला त्या ठिकाणी एक परिपत्रक त्या ठिकाणी जारी केलं आणि 5 सदस्य आपले अपात्र असल्यामुळं आम्ही ही बैठक घेऊ शकत नाही असं त्यांनी आम्हाला कळवलं.
तुम्ही
आपली पुढली काय भूमिका असणार आहे?
तुम्ही तहसीलदारांना ज्यावेळेस अपात्रतेचा ठराव दिला, त्यामध्ये काय कारणं लिहिली होती आपण की कोणकोणत्या मुद्द्यावरती अविश्वास ठराव दाखल केला होता?
आम्ही ज्यावेळी तहसीलदार साहेबांकडे गेलं, आम्ही त्यांना लिखित दिलं आहे की आम्हाला विश्वासात घेत नाहीत, बिलं अदा केली जात नाहीत वेळच्या वेळेला. त्यानंतर जे काही ठराव आम्ही घेतोय बहुमतानं त्या ठरावाची ते अंमलबजावणी ते करत नाहीत आणि यामुळं हा अविश्वासाचा ठराव आम्ही त्या ठिकाणी तहसीलदारांकडे दिला, ते त्यांनी स्वीकारला. आम्हाला त्या पद्धतीनं आम्हाला नोटिसा दिल्या, 2ची वेळ दिली 24 तारखेला, परंतु ते अचानक हजर राहिले नाहीत आणि 2 नंतर आम्हाला सांगण्यात आलं की ही हायकोर्टाच्या आदेशानुसार ही बैठक रद्द करण्यात आली आहे. हे खरं तर असं कुठेही कधीही होत नसेल, कारण आदेश त्यांनीच द्यायचा, त्यांच्या वेळेनुसार आम्ही यायचं. आम्ही सभागृहात उपस्थित होतो, परंतु कुठलाही अधिकारी, सक्षम अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. ग्रामसेवक सोडले तर तलाट्याने आम्हाला सांगितले की बाबा ते असा असा तहसीलदार साहेबांचा आदेश आहे.
कोणते कोणते सदस्य आहेत?
एक मिनिट, तुम्ही आता असं म्हणालात की आम्हाला कुठलीही पूर्वकल्पना न देता आमचे सदस्य जे आहेत ते अपात्र करण्याची जी नोटीस आहे ती आम्हाला देण्यात आलेली आहे. तुमचे काही सदस्य आहेत, त्या सदस्यांना यापूर्वीही तहसीलदारांनी नोटिसा पाठवल्या होत्या, तुमचं म्हणणं मांडण्यासाठी त्यांना तिथं बोलवलं सुद्धा होतं, मात्र आपले जे सदस्य आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित झाले नव्हते आणि त्याच्यामध्ये सरळच त्यांनी सांगितलं होतं की जर सदस्य उपस्थित झाला
ज्यांनी ज्या सदस्यांना या नोटिसा आल्या होत्या त्यांनी त्या त्यावेळी ते हजर राहिले, फक्त त्यांनी पोहोच घेतली नाही. जी काय आपलं व्हॅलिडिटीचा हे असतं ते त्यांनी त्या ठिकाणी दिलं आहे आणि दिलं असतानासुद्धा फक्त त्याची पोहोच न घेतल्यामुळं त्यांनी पुन्हा नोटिसा काढल्या, पण पुन्हाच्या नोटिसा त्यांना काही मिळालेल्या नाहीत आणि न मिळताच त्यांनी अपात्रता जी आहे ते अचानकपणे 24 तारखेला दुपारी 2 वाजताच आमच्याकडे आणून दाखवली.
पण त्यांच्याकडे काही काही नोटीसीवर रिसिव्ड घेतलेले ज्यांनी जे सदस्य आहेत त्यांचे स्वाक्षरी आहे, त्याच्यावरती रिसिव्ड घेतलेले स्वाक्षरी आहेत. आणि तुम्ही जसं म्हणता की 5 सदस्यांनीही जात वैधता प्रमाणपत्र हे दाखल केलेत, मग त्याचं काय पुरावे आहेत का आपल्याकडं?
नाही, त्यांच्याकडे ऑलरेडी जातवैधता प्रमाणपत्र आहेत चौघांकडे, एकाचं नव्हतं तर त्यांनी ते पुनर् त्या ठिकाणी दाखल केलं होतं आणि त्यांनी दाखलही करून घेतलं होतं आणि त्यांनी 30 दिवसाची मुदत त्यामध्ये असते. 13 तारखेला दाखल केलं आहे फेब्रुवारीला, ते 13 मार्चपर्यंत आपण जर पूर्ण नाही केलं तर तुम्ही अपात्र होऊ शकता असं त्याच्यावर स्पष्ट उल्लेख आहे. पण तसं न होताच हे अचानकपणे 24 तारखेला दुपारी 2 वाजता आम्हाला कळवण्यात आलं की ही 5 सदस्य अपात्र केलेत आणि त्यामुळे ही बैठक होऊ शकत नाहीत.
नाही नाही
अपात्र झालेले नाव सांग.
अपात्र झालेल्यांची यादी आमच्याकडे दिलेली नाही, फक्त 5 लोक अपात्र झालेत एवढंच त्यांनी त्या ऑर्डरमध्ये लिहिलेलं आहे,
आम्हाला माहीत नाही. असं फक्त ऑर्डर हां.
नाव नाही.
नाव नाही.
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
नाही, आम्हाला माहीत नाही.
तुम्ही जे म्हणताय ना आता की 5 भूमिका काय असणार आता तुमची?
अपात्र असतील तर आमची तुम्ही अर्जच घ्यायला नाही पाहिजे होता ना तहसीलदारांनी.
आणि आमची जर अपात्र असते तर खरं तर 18 तारखेला आम्ही दाखल केले, ते जे नोटिफिकेशन निघालं आहे अपात्रतेचं ते 14ला दाखवलं जाते. आम्ही पत्र 18 तारखेला दिले, बैठक 24 तारखेला आहे आणि अचानकपणे 24 तारखेला दुपारी आम्हाला हे हायकोर्टाचं नोटिफिकेशन दाखवलं जातं आहे आणि त्यात 5 लोक अपात्र आहेत असं दाखवलं जातं आहे. कुठलाही नामोल्लेख त्या ठिकाणी नाही. हा खरं तर खूप मोठा अन्याय आहे. जिथं कुठं जे कोणी अधिकारी असतील किंवा संबंधित असतील त्यांनी हे केलेलं एक वेगळं काम आहे असं आम्हाला वाटतंय. खरं तर ही जबाबदारी घ्यायला कुणीही तयार नाही. हे आम्ही आमचे जे आमदार आहेत अमित विलासरावजी देशमुख साहेब यांच्याकडेही मांडू, आमचे जे खासदार आहेत शिवाजीराव काळगे, डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्याकडे आम्ही ते मांडू आणि आम्ही हायकोर्टाचा दरवाजा पुन्हा थोटावू, एवढंच या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो.
ओके.